लक्ष्मीनिवास या मालिकेच्या उद्याच्या भागामध्ये आपल्याला खूपच खतरनाक ट्विस्ट बघायला मिळत आहे. आपल्याला असं बघायला मिळतं आहे की जयंत जान्हवीला विचारतो की कॉलेजमध्ये निकनेम ठेवण्यात जान्हवी खूप फेमस होती, तर माझ्यासाठी काय नाव असू शकतो? त्यानंतर जयंत स्वतःच सांगतो की सायको. त्यानंतर तो जान्हवीवर ओरडतो आणि म्हणतो की कॉल मी सायको. त्यानंतर जान्हवी त्याला सायको म्हणते. त्यानंतर जयंत म्हणतो की तू मला तुझा पासवर्ड शेअर करत नाही आहेस आणि इतरांची नावं अभिराम, कुकी आणि मला सायको याची शिक्षा तर तुला मिळायलाच हवी आहे. जान्हवीने तिच्या स्वतःच्या मोबाईलला पासवर्ड टाकलेला आहे आणि जो की जयंतला ती सांगत नसते, त्यामुळे जयंत प्रचंड चिडलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर तो जान्हवीला गुडघ्यावर बसवतो आणि हात वर करण्याची शिक्षा देतो आणि हे पाहून तर जान्हवीला शंभर टक्के असंच वाटतंय की जयंत सायकोच झालेला आहे आणि त्याचा विचार करून करून जान्हवी हैराण झालेली आहे. काय अन्यायाला वाचा फुट, जयंतचा सायकोपणा जान्हवी घरी कधी सांगणार आणि या अन्यायाला वाचा क कधी फुटणार आणि जान्हवीला न्याय मिळणार का, हे येणाऱ्या भागांमध्येच आपल्याला पाहायला मिळेल.